महाविद्यालय आहे. त्यामुळं मला इथे वेगळ्या पद्धतीनं मला फार आनंद वाटतो. ज्या महाविद्यालयात मी MPSC UPSCची परीक्षा दिली त्याच महाविद्यालयात मी आज येऊन इथे व्याख्यान देते तुमच्यासमोर मतदार यादी. आणि ही संधी सर्वांना मिळाली पाहिजे. आणि जीवनामध्ये अपयश हे 100% येणार असतं. त्यामुळे इथं बसलेल्या विद्यार्थ्यांना फक्त जाता जाता एवढंच सांगतो की अपयशाची प्रतीक्षा करा, काही नाही, अपयश येऊ द्या, येणारच असतं अपयश. पण अपयश आलं म्हणून कधीही खचून जायचं नाही जीवनात. इथून बाहेर पडताना सगळ्यांनी एक मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं आणि मतदान करण्याचा निर्णय, आणि दुसरा जीवनामध्ये किती मोठा प्रसंग आला आणि किती अपयश आलं आणि काही झालं तरी मी माझ्या आत्महत्येचा विचार माझ्या अवतीभोवती कधी फिरू देणार नाही. हे दोन निर्णय जरी तुम्ही इथून घेऊन गेले बाहेर तरी मला वाटतं ह्या 1-1.5 तास जे आम्ही या ठिकाणी घातला त्याचं चीज झाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रसंग आल्याशिवाय, म्हणजे मी आता जेव्हा 12वी परीक्षा पास झालो, माझं मेडिकल 1 मार्कावरून गेलं होतं. म्हणजे माझी खूप हिस्ट्री मोठी आहे, मी काय फार मोठा माणूस नाही आहे तुम्हाला माझी हिस्ट्री सांगायला, तुमच्यासारखा सर्वसामान्य मी विद्यार्थी. परंतु जेव्हा माझं 12वीला 1 मार्कावरून मेडिकल गेलं, उदगीरला श्यामलाल कॉलेजला मी शिकत होतो आणि गरिबी परिस्थिती, मेडिकलला जायचं म्हणून ठरवलेलं आणि 1 मार्कानं माझं मेडिकल गेलं. मी रात्रभर रडलो, पण दुसऱ्या दिवशी सकाळी मी कुणालाच काय म्हणलं नाही की मला वाईट वाटलं म्हणून. आणि त्याच्यानंतर मी परभणी कृषी विद्यापीठात ॲडमिशन घेतलं आणि तेव्हापासून ठरवलं की आपण स्पर्धा परीक्षा करायची. तेव्हा मी स्वतः डॉक्टर झालो नाही म्हणून रात्रभर रडलो होतो. आज माझ्या हाताखाली 1000 डॉक्टर आहेत. हा प्रसंग आहे, म्हणजे हे काही कुठलं पुस्तकातलं नाहीये. आणि असे अनेक विषय असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये. संयम पाहिजे. आजकाल संयम माणसाला फार फटकन कुणी काय बोललं की ताडकन उत्तर कसं द्यायचं, अरे म्हणलं की कारे म्हणलंच पाहिजे. परंतु अरे म्हणून तुम्ही ऐकून बसा, तुम्हाला कधीतरी वेळ मिळेल चांगल्या पद्धतीनं कार्य म्हणायचं. आज माझ्या गावामध्ये जेव्हा मी लहानपणी, जेव्हा 12वी नंतर मी इकडे आलो महाविद्यालयात आणि UPSCची तयारी करत होतो, तेव्हा मला गावातले बरेच जण म्हणायचे, हा स्वामीचा पोरगा काहीतरी शिकून कुठेतरी चपराशी विपराशी व्हायचं सोडून देऊन कलेक्टर व्हायला निघाला. ज्या ज्या लोकांनी मला हिनवलं होते, मी इथं कलेक्टर जॉईन झाल्यावर त्याच लोकांनी गावात पोस्टर बॅनर लावले होते. आताही जाऊन गावात चर्चा करा, मी काही भाषणासाठी तुम्हाला सांगत नाहीये, भाषण म्हणून सांगत नाही, कोणीही जाऊन गावात चर्चा तुम्ही विचारू शकता. म्हणजे अपयश आल्यानंतर लोक हिनवतात, नाव ठेवतात, परंतु यश मिळाल्यानंतर तेच लोक हार घेऊन सगळ्यात समोर असतात. हे समाजाचा नियम आहे. आणि त्याच्यामुळे इथे शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने, गरीब असतील, मागासवर्गीय असतील, अत्यंत गरीब कुटुंबातून आले असतील, त्यांनी फक्त आई वडील आणि गुरु काय सांगतात ते ऐका आणि स्वतःचं देश, स्वतःचं घर, स्वतःचं महाविद्यालय, स्वतःचं कुटुंब याची प्रगती कशी करता येईल? एकदम देशाच्या प्रगतीचा कशाला विचार करा, तुम्ही तुमच्या घराच्या प्रगतीचा विचार करा, ऑटोमॅटिक तुमचं घर प्रगती होईल. तुमचं घर प्रगती झालं म्हणजे गावाची प्रगती होईल, गावाची प्रगती म्हणजे तालुक्याची, तालुक्याची म्हणजे जिल्ह्याची, आणि जिल्ह्याची म्हणजे राज्याची होईल. आणि हे सगळं करत असताना जिथं जिथं सामाजिक कार्याची तुम्हाला संधी मिळते, वृक्षारोपण आहे, पर्यावरण रक्षण आहे, आज कितीतरी सामाजिक समस्या, व्यसनाच्या समस्या आहेत, हुंडाबळीच्या समस्या आहेत. आजही पेपर उघडला की कुठं ना कुठेतरी महिलावर अन्याय अत्याचार होतो. आजही मुलीचे गर्भ, किती गर्भामध्येच मुलीचा गर्भ आहे म्हणून तिचं हत्या केली जाते. PCPNDT सारखे कायदे झाले, गर्भलिंग तपासणीचे कायदे झाले, काही फरक पडला नाही. लोक आजही चोरून गर्भलिंग तपासणी करतात. आणि आजही मुला मुलींचं प्रमाण चिंताजनक आहे. 1000 मुलामागे काय काय जिल्ह्यामध्ये 800 मुलीचं प्रमाण आहे. कुठून 200 मुली येणार आहेत उद्या? अशा अनेक सामाजिक समस्याचा विचार जर महाविद्यालयातले विद्यार्थी करणार नसतील तर कोण करणार? आणि मला काय करायचंय म्हणून जर प्रत्येकाने जर विचार करत बसला तर समाज कोण सुधारणार? आजकाल मोठे मोठे लोक, ज्ञानी बुद्धिवंत लोक बोलत बसतात, समाज फार बिघडला आहे, मुलं फार बिघडलेत, मुली फार बिघडल्यात, हे चर्चा करतात, पान सुपारी तंबाखू खातात आणि उठून जातात. सुधारणार कोण? सुधारायचा प्रयत्न कोण करणार आहे? त्याच्यासाठी प्रत्येकाने, मला 4 मुलं मला सुधारता येतील मी सुधारवतो, 2 मुली मला सुधारता येतील मी सुधारतो. गर्भलिंग तपासणीच्या विरोधात मी नांदेडला मोहीम उघडली होती. माझ्याकडे काम नव्हतं, मी ॲडिशनल कलेक्टर होतो तिथं. खूप कार्यक्रम घेतले, मी लग्नात जाऊन व्याख्यान दिले, सोयरीकीत कार्यक्रमात जाऊन व्याख्यान दिले. मी तिथल्या जेवढे काही गर्भलिंग तपासणीचे केंद्र आहेत, सोनोग्राफी केंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्या सगळ्या ठिकाणी निफाडकर नावाचे एक मराठी कवी, त्यांची कविता फार छान आहे, माझी मुलगी नावाची. ती कविता वाचली की डोळ्यात पाणी येते. ज्यांचं हृदय जिवंत आहे असे निगरगट्ट माणसाला कशानं काय फरक पडत नाही, सोडून द्या. तर ती कविता मी लोकांकडून वर्गणी जमा केली, शासकीय तिजोरीत ते छापायला पैसे नव्हते म्हणून, आणि ती कविता सगळ्या सेंटरवर लावली होती. तर तिथं असेपर्यंत माझ्याकडे 4 फॅमिली आल्या. एक तर फॅमिली सकाळी येऊन बसलेली दारात, मला वाटलं काय तर काम असेल. मी माझं अर्ध्या दिवसाचं काम झालं, मी घरी गेलो, जेवण करून आलो, तरी बसलेले होते. मग ते शिपायाला विचारलं, पीएला विचारलं, मग ते कशाला बसले ते जोडपं बाहेर? ते म्हणे साहेब तुम्हाला भेटायचं. मला काय काम आहे त्यांचं? ते सांगत नाहीत. मग मला येऊ द्या. ते आल्यानंतर त्या दोघांनी माझ्या पाया पडले आणि त्यांनी सांगितलं, साहेब हिच्या पोटात मुलगी आहे, गर्भ आहे, ती मुलगी आहे, आम्ही तपासलं आणि हिचं अबॉर्शन करायला आम्ही तिथं गेलो होतो सोनोग्राफी सेंटरवर, बाहेर वेट करा म्हणल्यानं आम्ही बेंचवर बसलो, ते तुम्ही लिहिलेली कविता वाचली आणि गर्भपात करायचं नाही असं ठरवून आम्ही उठून आलो. म्हणजे 4 जोडपे मला भेटले. मला एवढा आनंद वाटला की मी एवढी मेहनत केली, किमान 4 मुलीचे तर जीव मी वाचवले. मला न भेटलेले किती होते मला माहित नाही. मी दुसऱ्याला नाही सांगत बसलो, माझा रोल पण नव्हता. ॲडिशनल कलेक्टर म्हणून PCPNDT गर्भलिंग तपासणी याचा काही संबंध नव्हता. परंतु मला वाटलं की हजाराला 800 प्रमाण आहे. आणि तुम्हाला मी अत्यंत नम्रतेने सांगतो, मी 2 वर्षामध्ये हजारास 800 असलेलं प्रमाण मी जेव्हा तिथून कार्यमुक्त होत होतो तेव्हा हजारास 950 प्रमाण झालं. काय मला त्याच्यात काय, मला उलटा मला त्रास झाला, माझ्या फॅमिलीचा वेळ मला ह्या कार्यक्रमाला द्यावा लागला, माझा स्वतःचा वेळ द्यावा लागला. परंतु ज्या जिल्ह्यात मी काम करतोय त्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं काम मी केलं, ह्याच्यासारखा आनंद दुसरा कुठला नाही. म्हणून ह्या सामाजिक उपक्रमामध्ये जिथं जिथं तुम्हाला गावात, शिवारात, शाळेत, महाविद्यालयात, मित्रमैत्रिणीमध्ये बसला असताना, आज मित्रमैत्रिणी ग्रुप बसला की नको त्या विषयावर चर्चा करतात, त्यापेक्षा ह्या विषयावर चर्चा करा. तुम्हाला कुठेतरी परीक्षेत काम येईल, तुम्हाला कुठं व्याख्यान देताना काम येईल, तुम्हाला कुठंतरी लिहायचं असेल तर निबंध लिहिताना काम येईल की काय विषय आहे, व कोण काय ड्रेस घातलाय, कोण कोणासोबत पिक्चरला गेलंय, कोण कुठं कॅफे हाऊसमध्ये गेलंय, कोण कुठल्या ड्रेसचं काय केलंय, ह्याचा विचार करून काही मिळत नाहीये. अध्यात्मावर चर्चा करा, इतिहासावर चर्चा करा, सामाजिक प्रश्नावर चर्चा करा, हे तुम्हाला कुठेतरी कामी पडणार आहे. आणि ह्याच्यातून एक चांगलं वातावरण महाविद्यालय आणि हॉस्टेलमध्ये, हॉस्टेलवर तर राहणाऱ्या विद्यार्थ्यासाठी फार संधी आहे. दररोज एखादा विषय घेऊन तुम्ही एकत्र येऊ शकता, एखाद्या विषयावर चर्चा करू शकता, कला संस्कृतीवर विषय करू शकता, गाणे आहेत, संस्कृती आहे. आपल्याकडे इतके चांगले पूर्वी लहानपणी बालगीतं, बडबडगीतं, भावगीतं व्हायचे, आता ते दुर्दैवाने बंद झालेत. मी सोलापूर CEO असताना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आम्ही गीत गुंजन नावानं परत हे सगळे गाणे सुरू केले होते. परत संस्कार शिबिर आम्ही शाळेमध्ये सुरू केले. तिथं खूप 6 महिन्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडला तिथल्या विद्यार्थ्यामध्ये, कारण आई वडील सगळे व्यस्त आहेत. कुठल्याच आई वडिलाला वेळ नाही की आपल्या मुला मुलीला घेऊन बसून काहीतरी ज्ञान देतील म्हणून. आजी आजोबा आता सांगण्यासारखे नाही, तर ते सांगितलं तर आपण ऐकण्यासारखे नाही आहेत. कसं ज्ञान येणार आपल्याकडे? वाचायचं बिलकुल नाही. आपण घरी गेले की फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप याच्यावर सगळे बिझी. त्याच्यामुळे आम्ही शाळेमध्ये वाचाल तर वाचाल नावाचा कार्यक्रम सुरू केला. शिक्षकासहित विद्यार्थ्यांना वाचायची आम्ही गोडी लावली. दररोज एक पुस्तक द्यायचं, वाचायचं, दुसऱ्या दिवशी त्याच्यावर चर्चा करायची. आजही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कोणी सोलापूरचं इथं असेल तर जाऊन बघा तिथे. आजकाल शाळा महाविद्यालयामध्ये एखादं काम शिक्षक प्राध्यापकाने सांगितलं की घरी जाऊन सांगतात मला हे काम सांगितलं, पण त्या कामातून तुम्हाला शिकायला किती मिळते हे कोणी बघत नाही. तर आई वडील पण आजकाल तसं झाले, माझ्या मुला मुलीला कसं काय काम सांगितलं म्हणून भांडायला जातात शाळा महाविद्यालयामध्ये. मला त्या मायबापाचं एक कौतुक वाटतं, अशा पद्धतीचे मायबाप कसे आहेत. लाड वेगळा आहे, शिक्षण वेगळं आहे, संस्कार वेगळा आहे.
आणि मला वाटतं इथं तुम्ही बसलेल्यांनी या दृष्टिकोनातून प्राध्यापक आहेत, महाविद्यालयाचं प्रशासन आहे आणि तुम्ही आहेत, या दृष्टिकोनातून संस्कार कसे पेरता येईल. एखाद्या दिवशी संस्कार शिबिर घ्यायचं, एका दिवशी आरोग्याचं शिबिर घ्यायचं, एका दिवशी ऐतिहासिक वारसा असलेल्या विषयावर व्याख्यान ठेवायचं. भलेही ती परीक्षेला कुठं त्या अकॅडमिक ह्याच्यात येणार नाहीये, परंतु ते ज्ञान कुठल्या ना कुठल्या परीक्षेत तुम्हाला काम येणार आहे. कुठल्या लेखी परीक्षेत कधीच कामाला नाही आलं तर तुमच्या आयुष्याच्या परीक्षेमध्ये ते नक्की तुम्हाला काम येणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी काम करावं असं मी आणि मग आता जे काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी एक तयार झालेली आहे, त्याच्यावर जे काही येतंय त्यातलं किती सत्य असतं आणि किती असत्य असतं ह्याचा कोणी विचारही करत नाही. फेसबुक, आता रील्स, नवीन एक प्रकार सुरू झाला रील्स. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पेपर वाचत असाल, मागच्या पावसाळ्यामध्ये आपल्याकडे 4 मुलं दगावली, 2 मुलं आणि 2 मुली. एक मुलगी ती कार चलवत चलवत शूटिंग करायला गेली, दौलताबादच्या तिथं कार खाली गेली. 2 मुलं त्या धबधब्याखाली, वरून पाणी पडतंय स्पीडनं येऊन, दगड येत आहेत. आणि ते रील आणि स्टेटस तर काय होते मला आणखी कळत नाही. मी रोज बऱ्याच जणांना विचारतो काय होतं त्याच्यानं, पण त्याच्यासाठी जीव धोक्यात घालण्याची स्पर्धा लागलेली आहे. अहो, ज्या मायबापांना आपल्याला ह्या स्टेजपर्यंत आणलं त्यांना काय, जेव्हा जेव्हा मी बातम्या वाचतो ना, मला त्यांच्या आईवडिलाबद्दल फार काळजी वाटते की त्यांच्यावर काय कोसळली असेल. पदव्युत्तर झालेली मुलगी, पदवी झालेला मुलगा रील काढायसाठी स्टेटसला फोटो ठेवायसाठी गडावर जातो, कड्यावर जातो, खाली पडून मरतो. त्या आईला काय वाटलं असेल, 9 महिने गर्भ पोटात वाढवला, नंतर ह्या स्टेजपर्यंत आई वडिलांनी किती कष्ट केले असतील त्या मुलांना पदवीपर्यंत आणण्यासाठी. आणि आपण स्टेटसला फोटो ठेवायला आणि स्टेटसला रील ठेवायला आपला जीव धोक्यात घालतो. आणि आज आपल्या आई वडील आपल्याला स्वतः कपडे घेत नाहीत. माझ्या आई वडिलांनी कधी चांगलं लुगडं घेतलं नाही, कधी चांगली बनियान घेतले नाही, कधी चप्पल घेतले नाही. चप्पल तुटले तरी पिना लावून लावून आज मॅक्झिमम आई वडील असे करतात. स्लीपर तुटले तर खाली पिन लावून स्लीपर वापरतात, पण आपल्याला एकदम बाटाचे टाटाचे भारी भारी शूज घेऊन देतात. मोबाईल म्हणलं मोबाईल, मोटरसायकल म्हणलं मोटरसायकल, सायकल म्हणलं कशाला घेऊन देतात? काहीतरी आपलं पोरगं चांगलं शिकल, मुलगी चांगलं शिकल. आणि म्हणून तुम्हाला आता तुम्ही पेपर वाचत असाल तर मी आता औरंगाबाद शहरमधले, संभाजीनगरमधले सगळे कॅफे हाऊस जमीनदोस्त करून टाकले. तुम्ही शिवा देत असाल मला, तुम्ही म्हणजे सगळ्या महाविद्यालयातले विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्या नावानं नारळ फोडत असतील, पण फोडू द्या म्हणलं. पण त्या कॅफे हाऊसमध्ये जाऊन काय 10 रुपयाची कापी 100 रुपये 200 रुपयाला मिळते आणि मुलं मुली येऊन तिथं बसतात, गप्पा मारत बसतात आणि स्वप्न रंगवतात, जे स्वप्न कधीच सत्य होत नाही. कशाला तिथं स्वप्न बघायचे तर चांगली बघा आणि ते सत्य करा. आणि मग ते आम्ही सगळे दोस्त, पैसा वाया जातो, वेळ वाया जातो, मन विचलित होतात. तुम्हाला एन्जॉय करायचं आहे, मजा करायचं तर तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, चांगल्या पदावर जा, मोठे शेतकरी व्हा, मोठे आर्टिस्ट व्हा, कलाकार व्हा, इंडस्ट्रियलिस्ट व्हा आणि मग करा काय मजा करायची तुम्हाला. आईबापाच्या पैशावर मजा करणं काय मजा करणं म्हणतात त्याला, त्याला बुजदिलकी म्हणतात. आणि हे वय ह्याचं नाहीये. आम्ही आता शाळा महाविद्यालयाच्या परिसरातले सगळे अतिक्रमण काढून टाकले जिल्ह्यामधले. जिथं जिथं पानटपरीवर गुटखा, पान टपरी हे बसून मुला मुलींची छेड, मुलींची छेड करणे, कॉमेंट करणे, हे सगळे जिल्ह्यातले अतिक्रमण काढून टाकले आम्ही. हे कॅफे हाऊस उद्ध्वस्त केले. जिथं जिथं नशेचे पदार्थ मिळतात ते सगळे अड्डे उद्ध्वस्त केले आम्ही. हे माझं मला काही हे नाही आहे माझ्या किंवा हे करावं म्हणून मला, मी जिल्हाधिकारी म्हणून मी आदेश देऊन हे करू शकतो, पण मी स्वतः ह्याच्यामध्ये इंटरेस्ट काय घेतला तर पिढी बर्बाद होत चालली. आणि तुम्ही इथं बसलेले लखोपती असाल, करोडपती असाल, तुम्हाला आजचा दिवस पुन्हा मिळणार नाहीये. आणि मग आपण खरंच शिकतोय का? शिकत असताना संस्कारित होतोय का आपण? हा प्रत्येक विद्यार्थ्याने आता विचार करा, शांत चित्तानं कुठेतरी बसून विचार करायची गरज आहे. 100 पैकी 100 मार्क सगळ्या पेपरमध्ये घेतलं म्हणजे तुम्ही जीवनात यशस्वी होणार नाहीये, मी तुम्हाला लिहून देतो. परंतु 100 पैकी 100च्या ऐवजी 100 पैकी तुम्ही 60 मार्क घेत असाल आणि बाकी सगळ्या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान आहे, संस्कार आहेत, तुमच्यात आत्मविश्वास आहे, तुम्ही भक्कम आहेत, तर तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. साधे साधे संकट आलं म्हणून मुलं मुली आत्महत्या करायला लागले. आपल्या देशाला, आपल्या राज्याला एवढी उज्ज्वल परंपरा आहे राजाची, समाज सुधारकांची, संतांची. आणि संकट आल्यावर जर आपण आत्महत्या करत असू तर आपल्या शिक्षणाचा काय फायदा आहे? उलट प्रसंग जीवनामध्ये येणारच आहेत, वाईट कठीण प्रसंग येणार आहेत, आपण लढायला तयार असलं पाहिजे, हे आपण शिकलं पाहिजे. कुणाला कठीण प्रसंग आले नाहीत? बाबासाहेब आंबेडकरांना आले नाहीत, स्वामी विवेकानंद आले नाहीत, सावित्रीबाई फुलेंना आले नाहीत. आज चांगलं काम काय करा म्हणलं की लोक नाव ठेवतात, हसतात, म्हणून पुढे येत नाहीत मुलं मुली. विशेषतः मुली तर बऱ्याच ठिकाणी चांगल्या कामासाठी पुढे काय येत नाही तर मुलं काहीतरी कॉमेंट करतात, टॉन्ट करतात, नावं ठेवतात. सावित्रीबाई फुलेने हा विचार केला असता तर आज कोणीतरी दिसलं असतं काही? तिच्या अंगावर तर सावित्रीबाईच्या शेण टाकले, विष्ठा टाकले, दगड मारले, काय काय नाव ठेवले. तुम्ही वाचा सावित्रीबाई फुलेचं चरित्र. आणि मग आपल्याला ह्या महाविद्यालयीन जीवनामध्ये आई वडिलांना फसवणं, गुरुंना फसवणं, प्राध्यापकांना फसवणं फार चांगलं वाटतं. मला असं वाटतं की मी किती कित्येक मुलं मी बघितलंय आई वडिलाला सरळ म्हणतात, तुला काय कळतंय, तुला काय समजतंय? अरे आपण 10वी 12वी पदवी पदव्युत्तर झालो म्हणजे आपण आई वडिलापेक्षा हुशार झालो का?
आपले आईवडील हुशार आहेत म्हणून आपण इथपर्यंत आलो. आपले आईवडील जर एखादा मोबाईल मागितला आईवडिलांनी किंवा आजी आजीने, त्याला आपण किती फटकारतो, तुला काय समजतंय, तुला काय करायचंय, किंवा एखादी काहीतरी आपल्याला विचारतात बिचारे, त्यांना आपण वेड्यात काढतो. दुसऱ्याच्या समोर आईवडिलांचा अपमान करतो आपण, त्यांना कमी लेखतो. परंतु ते करत असताना आपल्या मनाला हा विषय पण स्पर्श करत नाही की यांच्यामुळं आपण आहोत या स्टेजला. आणि मग आईवडिलांना गावाकडे गेलं, घरी गेलं की घरी आपण फार मोठ्यापणानं सांगतो, मी MPSC करायला लागलो, UPSC करायला लागलो. किती जागा निघतात MPSC मध्ये? दरवर्षी 450-500 जागा निघतात फक्त. आणि UPSC मध्ये 1100 ते 1200 जागा सगळ्या मिळून, IAS, IPS, IFS सगळ्या सगळ्या पोस्टल सर्व्हिसपासून ते पूर्ण फायनान्स सगळ्या मिळून 1100 ते MPSCतली एक पद तुम्हाला मिळवायचं असेल तर किमान 8 ते 10 विद्यार्थ्यांना तुम्हाला मागे टाकायचं आहे. आणि UPSCतली एखादी पोस्ट तुम्हाला मिळवायची तर 50 ते 60 लाख विद्यार्थ्यांना मागे टाकायचे. आपण करतो का ती तयारी? रोज 2 पानं वाचलं, 2 पुस्तकं समोर ठेवलं की आपण सगळ्याला सांगत फिरतो, मी MPSC करालो, मी UPSC करालो. मनातून जिद्द म्हणून किती जण करतो आपण? आपण लक्ष किती जणांना ठरवलेलं आहे? उद्या मी प्राचार्य मॅडमला सांगेन की प्रत्येक वर्गामध्ये जाऊन एक 10 मिनिट द्या आणि प्रत्येकाला विचारा की तुम्ही काय लक्ष ठरवलंय. किंवा इथे बरेच प्राध्यापक बसले, त्यांनी विचारावं एक 10 मिनिट की किती विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनाचं लक्ष ठरवलेलं आहे. काही असो, काही असो, कुणी खेळाडू व्हायचं ठरवलं असेल, कुणी शेतकरी व्हायचं ठरवलं असेल, अनेक विषय आहेत, अनेक मार्ग आहेत. पण काही ठरवलं असेल तर ठीक आहे, नाहीतर काय उपयोग आहे? तुमचा तो पतंग उडत असताना त्याला दोरा असला तर ठीक आहे, दोरा नसलेला पतंग कुणी बघितलाय का? त्याचं काय होतंय, कुठं जाऊन पडते पता राहत नाही. तसं आपल्या जीवनाचं आहे. जर आपल्या जीवनात लक्ष असेल तर त्या लक्ष दिशेनं आपण प्रयत्न करू, फेल होऊ, आपटू, पडू, परत उभं राहू आणि एक दिवस आपण ते लक्ष प्राप्त करू. पण लक्षच नाही तर आला दिवस गेला दिवस, का दिवस उगवला माहीत नाही, का दिवस मावळला माहीत नाही. तसंच आपलं बऱ्याच ठिकाणी आपण का जन्मलो माहीत नाही, उद्या का मरणार आहे तेही माहीत नाही. म्हणून महाविद्यालय जीवनामध्ये काहीतरी आता ही स्टेज म्हणजे तुमची आहे की मला हे करायचं आहे आणि तुला जा मतदान गेलं वाऱ्यावर, मला काय करायचं, सुट्टी मिळाली मला बस. पण ज्या लोकशाहीमुळं सगळं मिळालंय, मला तर जे अधिकारी कर्मचारी मतदान करत नाहीत ना, मला इतका प्रचंड राग येतो. मी खूप ठिकाणी राग सुद्धा व्यक्त केलाय की ज्या लोकशाहीमध्ये तुम्ही नोकरी करताय, ज्याच्यामुळे तुम्हाला पगार, TA, DA, काही लोक तर बोगस TA DA घेतात, एवढं सगळी सुविधा तुम्हाला मिळाली आहे, आरक्षण, जातीचं आरक्षण, तुमचं आर्थिक आरक्षण, मोफत स्टायपंड पाहिजे, वसतिगृह पाहिजेत, नोकऱ्या पाहिजेत, गाड्या सगळ्या ST पाहिजेत, रस्ते पाहिजेत, पाणी पाहिजेत, हे सगळं लोकशाहीमुळे मिळतंय. आणि ती लोकशाही टिकवायची म्हणलं की माझा काय संबंध?
जेव्हा आपला 47ला देश स्वातंत्र्य झाला, 50ला प्रजासत्ताक झाला आणि आपल्या देशात पहिल्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस मतदानाची टक्केवारी 95% होती, 95%. आज ती 45% आली आहे, 45%. आता ही 45%ची काही शहरामध्ये तर 40% मतदान झालेलं आहे. ही 40%ची उद्या 20%, 10%, 5%वर येऊन शून्यावर येणार नाही कशावर? आणि ज्या दिवशी शून्यावर येईल त्या दिवशी लोकशाही संपली, आणि लोकशाही संपली की मग आपण सगळे गुलाम. आणि हे टाळण्यासाठी निवडणूक आयोगाने काही वर्षापासून ही मोहीम सुरू केली की जागृत करा मतदारांना, मतदान करा, तुम्हाला कुणाला करायचे करा. पण दुसरा विषय सांगतो तुम्हाला राज्यशास्त्रीय दृष्टिकोनातून. एक मतदारसंघ आहे समजा आपला एक कुठला तरी, तिथं 80% मतदान झालं, सगळ्या पडलेल्या उमेदवाराला 10%, 5% असं काहीतरी कडलं आणि विजयी उमेदवाराला 60% मतदान झालं आणि 20% बाकी पडलेल्याला झालं. तो जो उमेदवार जाईल तो 60% लोकांचं प्रतिनिधित्व करेल सभागृहात. अनेका ठिकाणी 40%च मतदान झालं, पडलेल्या सगळ्या लोकांना 20%, विजयी उमेदवाराला 20%. तर तो उमेदवार जो निवडून गेला तो किती टक्क्याचं प्रतिनिधित्व करेल? तो 20%चं. 20% लोकांचं प्रतिनिधित्व करणारा आमदार खासदार चांगला का 60% लोकांचं प्रतिनिधित्व करणारा आमदार खासदार चांगला? कशासाठी टक्केवारी वाढवायची हा त्याच्यात विषय आहे. पण दुर्दैवानं सगळ्या ठिकाणी अशी परिस्थिती झाली की कुठला देश, कुठला लोकशाही, काय करायचं मला मतदान करून काय करायचे. यावेळेस आम्ही जी आमची मुंबईत बैठक झाली निवडणूक आयोगासोबत, त्या मी पर्सनली विनंती केली होती की मतदानाचा दिवस सुट्टीला लागून कृपा करून देऊ नका. आयोगाने यावेळेस सुट्टीच्या बाजूला न देता भर मिडल डेला मतदानाची तारीख दिलेली आहे. किमान 1-2% तर मतदान वाढेल त्याच्यानं. नाहीतर शनिवार रविवार, शुक्रवारी किंवा सोमवारी मतदान आलं रे आलं, सगळे गायब. इलेक्शन ड्युटीवाले बिचारे ड्युटी करत राहतात, हे सगळे मजा करायला मोकळे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून मतदार जागृती करणे, कॉलेजमध्ये काय करतोय आम्ही सगळ्या, की तुम्ही युवक आहेत, तुम्ही जर मनावर घेतलं तर तुम्ही मोठ्या प्रमाणात तुम्ही मतदान करू शकता. आता मतदार यादीत किती जणांचं नाव आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. आता जेव्हा विचारलं तेव्हा काय 5-6 फक्त हात आले की आम्ही नवीन मतदार आहोत. 8 का 10 मुलांनी हात वर केला होता. बघा आता तुमच्या इथली जरी टक्केवारी काढायची म्हणली तर तुम्ही 101 मुलं सभागृहात आहात, 100 पैकी 5 ते 7 मुलांनी हात वर केला म्हणजे फक्त 5 ते 7% मुलांनी मतदार यादीत नाव नोंदवलेलं आहे. हेच सूत्र सगळ्या शहराला लावलं तर काही चुकीचं ठरणार नाही.
आणि आज औरंगाबाद जिल्ह्याची जे 9 विधानसभा मतदारसंघ आहेत आपल्याकडे, या 9 विधानसभा मतदारसंघामध्ये 32 लाख मतदार आहेत. आणि त्या 32 लाखापैकी जवळजवळ 15,90,000 महिला मतदार आहेत, म्हणजे जवळजवळ 50% महिला मतदार आहेत. महिलांची मतदानाची टक्केवारी तशीच आहे. एकीकडे आपण महिला सक्षमीकरण, महिला आर्थिक सक्षमीकरणाचे कार्यक्रम घेतोय, दुसरीकडे महिला मतदानालाच येत नाही. तसंच युवकाचं सांगतो, या मतदानाच्या टक्केवारीमध्ये आम्हाला जे सादरीकरण कमिशनकडे करावं लागतं तेव्हा आम्ही टक्केवारी काढली होती. युवकाचं प्रमाण किती आहे? 1.19. या सगळ्या मतदारांच्या याच्यामध्ये एज निहाय जेव्हा आम्ही काढलं तर 18 ते 21 वय मधले फक्त 1.19% मतदार आहेत, जे की 4 ते 5% पाहिजे. काय चाललंय बघा देशात. म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणायचे ना, मला देशाप्रती समर्पित केलेले 100 युवक द्या, मी तुम्हाला पूर्ण जग बदलून दाखवतो. सुभाषचंद्र बोस पण म्हणायचे, देशाप्रती समर्पित झालेले 1000 युवक मला द्या, मी पूर्ण स्वातंत्र्याची लढाई तुम्हाला जिंकून देतो. हे काय म्हणायचे मोठे मोठे लोक असे? कारण युवकात शक्ती आहे, तो युवकात ताकद आहे. तुमच्यासारख्या सगळ्या युवकांनी जर ठरवलं लोकशाही प्रगल्भ करायची आहे, मतदानाची टक्केवारी वाढवायची आहे, तर तुम्ही 100% काम करू शकता आणि त्याच्यासोबत तुमचा अभ्यास सुद्धा होऊ शकतो. फक्त तुम्ही मतदार, तुम्ही सगळ्याकडून मतदान करून घ्यावा असं अपेक्षित आहे. तुमचंच मतदार यादीमध्ये नाव नसेल तर मग काय उपयोग आहे? आणि बरेच लोकांना असं वाटतं मतदार यादीत नाव काय करायचं जाऊ द्या ना. परंतु तुम्हाला सांगतो, मी अत्यंत सिरियस विषय तुम्हाला सांगतो. मी माझ्या कारकिर्दीमध्ये मी अनेक पॅरेंट्स बघितलेत, अनेक मुलं बघितलेत जे कलेक्टर ऑफिसला येऊन धयधया रडलेले आहेत मतदार यादीत नाव नाही म्हणून. का? तर त्यांचा अमेरिकेत नंबर लागला, रशियात नंबर लागला, सगळी मेहनत केली, फीस भरली, सगळं झालं, आता जायचंय, विजा काढायचा आहे, पासपोर्ट काढायचा आहे, मतदार यादीत नाव नाही. दिवस दिवस रडत बसलेले मी आई वडील बघितलेत, मुलं मुली बघितलेत. आजच्या आज आम्हाला ते पाहिजेत, कसं देता येईल आजच्या आज एक दिवसात? दरवर्षी पुनरीक्षण कार्यक्रम येतो, दर 6 महिन्याला मतदार यादी अपडेट होती, रेडिओ, TV, वर्तमानपत्र, सोशल मीडिया सगळ्या माध्यमातून आम्ही आवाहन करत राहतो मतदार यादीत नाव नोंदवा. तेव्हा म्हणायचं काय करायचंय? आणि तुम्हाला जर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जावरची स्कॉलरशिप मिळायची आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय तुम्हाला जायचं आहे, कुठं सेमिनार आहे, कुठं ॲडमिशन आहे, कुठं तुम्हाला प्रेझेंटेशनला जायचं आहे, त्यावेळेस मात्र मग मतदार यादीची याद.